CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गांधीजींच्या विचारांमध्ये जगाला नवी दिशा देण्याचे सामर्थ्य, गोपाल घटे. गांधी चौकात राष्ट्रपिताला अभिवादन. नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथे महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते गोपाल घटे यांनी सांगितले की 21व्या शतकात आधुनिक जगाला दिशादर्शक करणाऱ्या प्रमुख विचारवंतांमध्ये महात्मा गांधीजींचा समावेश केला जातो. जगात पूर्वेकडे आणि पाश्चिमात्य दोन्ही जग असलेल्या गांधीजींच्या विचारांचा प्रभाव दिसून येते. वर्तमान जगातील अस्थिरता, अशांतता, संघर्ष स्थिती पाहता गांधीजींचे विचार शांतता, सद्भाव, अहिंसा आणि परस्पर सहजीवनाचा संदेश देतात. म्हणजेच जगात नवी दिशा देण्याचे सामर्थ्य गांधी विचारांमध्ये आहे, असे प्रतिपादन गोपालजी घटे यांनी दांडी यात्रा दरम्यान उपस्थित असणाऱ्या नागरिकांना सांगितले. यावेळी महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने सावनेर शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News करिता पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
दिली त्याच्याबद्दलही आभार मानतो. येथे उपस्थित सगळे मंडळी, आदरणीय सर्व अशोक भाऊ, सगळे त्यांचे मित्रमंडळी प्रेमाचे उपस्थित झाले, त्यांच्या मनापासून मी आभार मानतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
नाव, आपलं नाव काय?
राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय. राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय.
आपलं नाव?
नाव शालिग्राम गोरमारे.
महात्मा गांधी.
आज महात्मा गांधी जयंती निमित्त आपण इथे जमा झालो. आज आपले महात्मा गांधीजी त्यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे 7 ते 8 वर्षापूर्वी पासून मोठ्या प्रमाणात एक जयंती चांगल्या प्रमाणे आम्ही करत आहे. वेगवेगळ्या चाहे मग रोगनिदान शिबिर म्हणा, चष्मे वाटप म्हणा, प्रबोधन म्हणा, सिंधुताई सपकाळ अशा थोर माणसांना आपण इथे उपस्थित केले व जयंतीनिमित्त आपण लोकांना समाजामध्ये काय मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत राहतो. आज महात्मा गांधी जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते, लाल बहादूर शास्त्री यांना पण करते अभिवादन. अशाच प्रकारे आम्ही आमचे वडीलधारी शालिग्रामजी घोरमाडे व अशोकरावजी उमाटे व शेखरभाऊ कावडकर, दिलावरजी शेख अशा मोठ्या संख्येने आमच्या इथे उपस्थित झाले व ते त्यांच्या तशाच प्रकारे आम्ही दरवर्षी कार्यक्रम करत राहतो. व युवा मंडळींना मला सांगायचं तात्पर्य हे आहे की महात्मा गांधी हे एक यांचा जो विचार आहे हा विचार समाजापर्यंत युवा पिढीला समजला पाहिजे. आणि युवा पिढी हे महात्मा गांधीने सत्याग्रह केला व महात्मा गांधींनी काय काय केलं हे या युवा पिढीसमोर आलेलं पाहिजे. या युवा पिढीसमोर या सत्याग्रह व देशाला स्वातंत्र्य कसं मिळालं हे या नवीन पिढीला जेव्हा समजेल किंवा आपण त्यांना समजवू तर मला असं वाटते की खरोखर रोंगटे खडे उभे होण्यालायक आहे. आणि अशा या युवा पिढीला आपला महात्मा गांधीचे चरित्र व अशा बऱ्याच गोष्टी आपण समाजापर्यंत पोहोचू, आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, असं करत राहू. असेच दोन शब्द आपले.
आपलं नाव?
गोपाल घटे, महात्मा गांधी जयंती समितीचे अध्यक्ष म्हणून मी या 5 ते 7 वर्षापासून हे काम करत आहे व आमचे वडीलधारी शालिग्रामजी घोरमाडे, अशोकरावजी उमाटे व सगळे सहकारी बंधू असेच मला सहकार्य करत राहते व मी मोठ्या मोठ्या प्रयत्नात आमच्या वरिष्ठ नेते सुनील भाऊ केदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहते व त्यांच्या अशाच पद्धतीने सामाजिक कार्यामध्ये मी हमेशा कार्य करत राहते.